नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे. तर आता अप्पू, सोहम, सारंग आणि बबलू या तिघांनाही गाव दाखवायला घेऊन आलेला असतो, गाव बघायला घेऊन आलेला असतो. आणि गाव फिरत असताना त्यांना एक माणूस दिसतो. तो बोलतो, पाहुणं तुम्ही सावलीताईचं मालक ना? आणि हे ऐकून तर सारंगला काहीच कळत नाही. तो बोलतो, काय मालक? त्यावर अप्पू बोलतो, सारंगदाजी अहो मालक म्हणजे हजबंड, गावी नवऱ्याला मालक म्हणायची पद्धत असते. तेव्हा तो माणूस बोलतो, खरंच आमच्या सावलीताईनं नशीबच काढलं, तिला तुमच्यासारखा नवरा मिळाला आणि तिचं नशीब तर तुमच्याहून सुद्धा चांगलं, कारण तुम्हाला सावलीसारखी इतकी गुणी मुलगी बायको म्हणून मिळाली. पाहुणं तुम्ही इथवर आलाय तर चला की घरला, दोन घोट चहा घेऊ. तेव्हा सारंग बोलतो, नको नको, आत्ताच घेऊन आलो, आपण नंतर कधीतरी घेऊ. तेव्हा तो माणूस बोलतो, नक्की हा, रामकृष्ण हरी, चला, असं म्हणत असतो तिकडून निघून जातो. आणि मग काय, या बबलू आणि सोहमला तर चान्सच पाहिजे असतो. ते लगेच सारंगला मालक मालक असं चिडू लागतात. सारंग तर हे सगळं ऐकून इतका फ्रस्ट्रेट होतो की काही सांगायलाच नको. आणि तेवढ्यातच अप्पूची दुकानात नजर जाते. त्याला त्या दुकानामध्ये बॅडमिंटनचं रॅकेट दिसतं. तो एकटक त्या रॅकेटकडे बघू लागतो. तसा तो सारंगला अजिबात बोलत नाही की मला रॅकेट आवडलंय, मला घेऊन द्या वगैरे वगैरे, असं काहीच बोलत नाही. पण सारंगला मात्र बरोबर कळलेलं असतं. तो अप्पूला त्या दुकानात घेऊन जातो आणि त्याला बॅडमिंटन घेऊन देतो आणि बोलतो, आवडलं का रॅकेट? तेव्हा अप्पू बोलतो, खूप आवडलं सारंगदाजी, तुम्ही खूप चांगले आहात. आणि तेवढ्यातच त्याला समोर एक आजी दिसते, जी की झाडाखाली बोरं विकत बसलेली असते. अप्पू बोलतो, सारंगदाजी ही ना सरा अक्का, हिच्यापासून जरा लांब राहा, कारण ही म्हातारी कधी काय बोलेल त्याचा काही नेम नाही. पण तेवढ्यातच आजी त्याला हाक मारते आणि बोलते, अप्पू हे पाहुणं ना, अरे त्यांना इकडे घेऊन ये, त्यांची जरा ओळख करून दे की मला. तेव्हा अप्पू त्या तिघांना म्हातारीजवळ घेऊन जातो. आजी बोलते, पाहुणं अहो बसा की, तुम्ही सावलीचे धनी का? तेव्हा सारंग मांडो लावतो. तेव्हा आजी बोलते, लई गोड हायसा बघा पोरा, त्या पोरीला सांभाळ, जन्मापासनं त्या पोरीनं लई कष्ट केलं बघ, आणि त्या भैरवीच्या मागे रात्रभर दिवसभर नुसती धावपळ करत होती बघ. सुखाचे दोन क्षण सुद्धा त्या मुलीला कधी मिळाले नाहीत आणि आता कुठं तिच्या नशिबानं तिला सोन्याचे दिवस आलेत, तिला सांभाळून घे रे बाबा, असं म्हणतच ती सारंगला बोरं देते. सारंग तिला पैसे देऊ लागतो. तेव्हा आजी बोलते, बाळा अरे पैसे नको, असं समज सावलीच्या आजीने तुला दिलंय, तेही अगदी प्रेमाने. तेव्हा सारंग लगेच आजींच्या पाया पडतो. तेव्हा सोहम बोलतो, बबलू बघ ना, अरे या गावामध्ये आपल्या सावली वहिनीचं काय नाव आहे, अरे प्रत्येक जण तिचं कौतुक करतो, तिला चांगलं म्हणतो. तेव्हा बबलू बोलतो, मग तर अरे आपली सावली वहिनी छानच आहे, कौतुक करण्यासारखीच आहे ती. इकडे आपण पाहतो तर काय, सावली आणि कानू दोघेही विठ्ठलाच्या मंदिरात बसलेले असतात फुलमाळा ओवत. कानू बोलते, सावली मगाशी त्यांचा सत्कार केला ते जावई बापूंना आवडलं नाही का? तेव्हा सावली बोलते, आई अगं तसं काही नाहीये, जर तसं असतं तर त्यांनी स्वतःहून तसं सांगितलं असतं. आणि तुला सांगू काही, आमचे हे ना अगदी फणसासारखे आहेत, वरून तसे जरा कठोर वाटतात पण आतून लई मऊ आहेत, गोड आहेत. काही न बोलता त्यांना सगळं माझ्या मनातलं कळतं, समजतं, काय माझ्या पाठीशी उभे राहतात.
आणि हे ऐकून कानूला खूप आनंद झालेला असतो. सावली आता मनातल्या मनात विचार करते, पण हे फक्त त्यांचं झालं, त्यांचं सत्य झालं, पण जर आमच्या नात्याचं सत्य आईबाबांना कळलं ना तर त्यांना सहन होणार नाही. मी माझ्या आईबाबांच्या डोळ्यात पाणी नाही बघू शकत. देवा, मला त्यांच्यापासून हे सत्य लपवण्याची ताकद दे. आणि अशा प्रकारे फुलमाळा झाल्यानंतर दोघेही घरी येतात आणि तेवढ्यातच तिथे भैरवी तारा येतात. भैरवी जोरजोरात हाका मारू लागते, अगं ए सावली बाहेर ये. आणि तिचा आवाज ऐकून घरातली सगळी मंडळी हॉलमध्ये जमते. भैरवी बोलते, जावई बाबू कुठे दिसत नाहीयेत, नाही म्हणजे सारंग कुठे दिसत नाहीये. तेव्हा जयंती बोलते, ते ना अहो ते तर गावात फेरफटका मारण्यासाठी गेलेत, अहो येतीलच थोड्या वेळात. तेव्हा भैरवी बोलते, मला एक सांगा, तुम्हाला काय वाटलं, सारंग मेहंदळेशी आपल्या लेकीचं लग्न झालं तर सगळं झालं का? आता आपले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, आता आपल्याला या भैरवी माईची गरज नाही असं वाटलं का तुम्हाला? पण सावली, एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, जोवर ही भैरवी माई जिवंत आहे ना तोवर तुला तिची मदत घ्यावीच लागणार आहे. माझ्याशिवाय तुमचं पान देखील हलू शकत नाही, ना तुझं ना तुझ्या घरच्यांचं. आणि एकनाथराव, तुम्हाला माहिती आहे का या मुलीने काय कांड केलाय? ताराच्या आवाजाचं सत्य त्याच्याकडे जाऊन ओकून आली आणि त्या माणसाने काय केलं माहितीये का? तारा आणि सावलीचा व्हिडिओ बनवला आणि त्या माणसाने मला ब्लॅकमेल केलं माहितीये का? पण मी सुद्धा भैरवी आहे भैरवी, अशा छप्पन जगन्नाथला पुरून उरेल. आणि सावली, पुन्हा जर तुझ्या हातून असं काही घडलं ना तर तुला ही गोष्ट फार महागात पडेल. फक्त तुलाच नाही, तुझ्या घरच्यांना सुद्धा लक्षात ठेव. ताराचा आवाज तिचा नसून तुझा आहे हे जर कोणाला कळलं ना तर माझ्यापेक्षा वाईट कोण नसणार आहे, सांगून ठेवते. आणि तेवढ्यातच दारावरती सारंग येतो. तो भैरवीकडे खूपच रागाने बघू लागतो. जयंती बोलते, सारंगराव? आणि त्याचं नाव ऐकताच भैरवीची चांगलीच टरकते. सारंग आता खूपच रागाने भैरवीजवळ येतो. तर प्रेक्षकांनो, हा सीन बघितल्यावर असं वाटतं की त्याने सगळं ऐकलंय, पण त्याने काहीच ऐकलेलं नसतं. त्या उलट तो भैरवीची चौकशी करू लागतो. तो बोलतो, भैरवीजी कधी आलात तुम्ही? तेव्हा भैरवी बोलते, हे काय आत्ताच आले. आणि तुला माहिती आहे का, मला माझ्या सावलीची फार आठवण येत होती आणि म्हणूनच तिला मी भेटायला आली आहे. आणि सावली, अगं लग्नानंतर तुझ्या चेहऱ्यावरती काय ग्लो आलाय, खरंच खूप छान दिसतेस. तेवढं तर सारंग बोलतो, भैरवीजी माझी एक मीटिंग आली आहे आणि मला ती मीटिंग अटेंड करावीच लागेल, सॉरी मी नंतर बोलतो तुमच्याशी. असं बोलून तो त्याच्या खोलीत निघून जातो. सारंग गेल्यावर जयंती बोलते, ओ भैरवी माई, हो काय पलटी मारता हो, खरंच काय ॲक्टिंग करता, मला तर वाटतं तुम्ही पिक्चरमध्येच काम केलं पाहिजे. तेव्हा भैरवी बोलते, जयंती उगाच काही एक बोलू नकोस आणि वाटेल तशी पसरू नकोस. आणि सावली तुला शेवटचं सांगते, हा कार्यक्रम ना फार मोठा आहे आणि या कार्यक्रमामध्ये मला कसलीच गडबड नको आहे. मुद्दाम उशिरा यायचं, कुठेतरी हरवायचं, कुठेतरी निघून जायचं, लपून बसायचं, हे असलं मला अजिबात चालणार नाही. आणि जर असं काही केलंस ना तर तुला खूप महागात पडेल. इकडे आता सारंग त्याच्या खोलीत आलेला असतो. तो विचार करत असतो, खरं तर मी इथे आलोय सावलीचं सत्य जाणून घेण्यासाठी, पण आत्तापर्यंत एकही तशी गोष्ट माझ्यासमोर नाही आलेली. आत्तापर्यंतच एकूण सावलीचं वागणं.
आणि गावकऱ्यांचं तिच्याबद्दल असणारं मत यावरून फक्त एकच गोष्ट लक्षात येते की सावली खूपच चांगली मुलगी आहे. माझा तिच्याबद्दल फक्त गैरसमज झालाय, तशी ती खूप चांगली आहे. आणि फक्त तीच नाही तर तिची घरची मंडळीसुद्धा किती चांगली आहे. आणि तेवढ्यातच त्याला जगन्नाथचा फोन येतो. जगन्नाथ बोलतो, काय मग कशी वाटली सासूरवाडी? कारण कसं आहे ना, कधी कधी पाण्यासारखी नितळ माणसं भेटली ना तर मन हलकं होतं. सारंग, मी तुला परत एकदा सांगतो, तुला त्या घरामध्ये काहीच काळबेरं सापडणार नाही. ती मुलगी अतिशय साधी सरळ आहे आणि तिच्या घरचे सुद्धा तितके साधे सरळ आहेत. आणि आजच्या काळामध्ये अशी माणसं भेटणं याला सुद्धा खूप नशीब लागतं सारंग. अजूनही तुझ्या हातातून वेळ नाही गेलेली सारंग. तुझ्या बायकोची सावलीची किंमत कर. अरे तुला खरं सोनं मिळालंय. आणि सारंगला थोडं का होईना जगन्नाथचं म्हणणं पटलेलं असतं आणि आजचा भाग इथे संपतो.